हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना, शेतकरी भावांना, शेतकरी परिवारांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणजे बैल असं मानलं जातं. पहा, पूर्वींपासून ही प्रथा आलेली आहे, बैलाशिवाय शेती होतच नव्हती. पण आता वेगवेगळे उपकरण निघाल्याच्या नंतर बैलांना थोडासा आराम मिळालेला आहे. नाहीतर अगोदरची जी शेती होती ती सगळी आपली बैलांवरच चालू होती. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर किंवा मग नांगरणी वगैरे हे सगळं काही बैलांच्या जीवावरती शेतकरीचं जीवन चालू असायचं. पण आता हे सगळं असं वेगळे वेगळे हे उपकरणं सुरू झाल्याच्या नंतर थोडंसं सोपं झालेलं आहे. पण तरीसुद्धा बैल शे म्हणजे जे जे शेतकरी असतो, एकदम जो खरा शेतकरी किंवा रॉयल शेतकरी जो असतो त्याच्याकडे एक बैलाची जोडी नक्कीच असते.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे.
बैलपोळा हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण व लोकप्रिय सण आहे.
त्यामुळं शेतकरी वर्गात बैलपोळा सणाला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं.
हा सण शेतकऱ्याच्या जीवनात खूप मोठा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनात या सणाला खूप मोठे स्थान आहे.
हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला पहा साजरा केला जातो.
शेतात दिवस रात्र मेहनत करणाऱ्या बैलाचा हा सण असतो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर छोटासा असा बैलपोळ्याचा छान असा व्हिडिओ तुम्ही पुढे पाहताल की जे लोक बाहेर राहतात तर मग गावची थोडीशी आठवण आज नक्कीच त्यांना येणार आहे. तर चला, माझ्या कपाटात हे दोन लटकते झुले मी लावले होते बऱ्याच दिवसांपासून, कारण हे ड्रेसचं कंपार्टमेंट होतं आणि इथं काही हँगरची मला गरज वाटत नव्हती. त्याच्यामुळं इथं मध्ये म्हणजे अगोदर बनवतानाच आहे ना मध्ये पार्टेशन टाकलेले नव्हते. तर हे ऑनलाईन मी मागवलं होतं, पहा तुमच्या दाजींनीच मागून दिलं होतं. पण हे इतकं असं काही फिट बसत नव्हतं. त्यातले सगळे पहा कपडे ठेवल्याच्या नंतर हे बेंड झालं, असं वाकलं. चला, चालू माझं काम दोन दोन अडीच महिने ह्यांनी केलेलं आहे. तीन होते काहीतरी, मला वाटतं हजार का दीड हजार रुपयाचे असं मागवलं होतं. आता ज्यांच्या कपाटात म मध्ये कंपार्टमेंट नाहीये, म्हणजे मध्ये मध्ये थोडंसं एक पार्टेशन असलं ना की आपल्याला बरंचसं ड्रेस वगैरे ठेवायला स्पेस मिळतो. तर तसंच मला करायचं होतं, पण म्हटलं आता कधी फर्निचरवाले येतील कधी काय, तर त्यामुळे ही एक आयडिया केली होती. पण कुठंतरी आज थोडंसं आपल्या स्टुडिओचं काम चाललंय, त्याच्यामुळे म्हटलं चला करून घ्यावं. तर चला, चालू कामासाठी ठीक आहे, बेस्ट ऑप्शन आहे. पण जास्त कपडे ठेवले की हे पहा अशा पद्धतीने बेंड होतं आणि याला म्हणजे हे असं फोल्ड करून आपण ठेवू पण ठेवून पण देऊ शकतो. कुठंतरी याच्यावरनंच मागवलं होतं यांनी, अमेझॉनवरनंच मागवलं होतं. आता मला एक्झॅक्ट लक्षात नाही, काहीतरी प्राईज होती याची. पण चालू काम माझं आहे आणि झालं बरेच दिवस झाले. पण जसं जसं कपडे त्याच्यामध्ये मी हे करल ना तर ते थोडंसं असं हे होत होतं, हलायचं वगैरे सारखं किंवा मागच्या साईडला कपडे कपाटात पडायचे. तर हे पहा प्लाय कट करून दोन पार्टेशन मी इथं टाकून घेतले. स्वातीच्या कपाटात सुद्धा दोन्ही टाकून घेतले. मी एकाच याच्यामध्ये टाकले कारण एक साईडला साड्या हँग केलेल्या आहेत सगळ्या. इकडंच म्हटलं एक साईडला म्हणजे असे कुर्ती स्टॉप असं व्यवस्थित बसल. असं एकावर एक ढिगारा ठेवला की तो पडायचा, एक ड्रेस घ्यायला लागला की सगळेच पडायचे आणि हँग करून एवढे आपण ठेवू शकत नाही कारण स्पेस त्याच्यासाठी भरपूर लागतो. आणि इथं काही लईत लई दहा ते बारा ड्रेस बसले असते हँग करून, बाकीचे दस नसतेच बसले. तर त्यामुळे हे असं पार्टेशन करून घेतले. आरामशीर याच्यामध्ये खूप सारे कपडे बसणार आहेत आता. तर मस्त आहे पहा. आता हे जर नाहीच करू शकले पार्टेशन असे प्लायचे तर ते पण एक छान आयडिया आहे. तर कपाट आता माझं छान असं सेट होणार आहे. तर चला मस्त असं आज बैलपोळ्यासाठी छान अशा बैलांना सकाळपासूनच प्रत्येक शेतकरी बांधवांनी सजवलेलं आहे. अगदी सकाळ सकाळ मस्त अशा ओढ्याला पाणी सुद्धा आहे, खळखळ खळखळ खळखळ. सगळ्या बैलांना तिथं नेऊन आंघोळी सुद्धा घाल घातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी. एकखटी सगळे बैल आज सकाळ सकाळ ओढ्यामध्ये होते. मस्त तिथे त्यांची स्वच्छ अशी आंघोळ घासून पुसून सगळ्यांनी करून घेतलेली आहे. त्यानंतर आजचा दिवस पूर्ण सगळ्या बैलांना सजवण्यात घातलेला आहे. मस्त असं ज्याचं त्याचं नाव ज्याच्या त्याच्या अंगावरती लिहिलंय छान अशा कलरनी. मस्त असे त्यांच्या अंगावरती कुणी वाटीचं चिन्ह दिले, कुणी साचेचं चिन्ह दिले, शिंगांना छान असे गोंडे, छान असा कलर, फुगे सुद्धा बांधलेले आहेत. पहा किती सुंदर अशा पद्धतीने बैलांना आज सजवलेलं आहे. कुंकू वगैरे भरून गुलाल अगदी छान दिसत आहेत सगळेच बैल. आणि मंदिरापुढे पहा सगळे बैल जमा झालेले आहेत.
चापे कशाने चापले तुम्ही? आणलंय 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 घेतलंय घेतलंय. ताई तुला देईन एक लाट ठेवून ओढून तू इकडं मागं नको ना. तास घातला असेल सर बाई.
यांनी पण खुश केलं बरं का?
हम्म. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या त्यांना.
यांना जाऊन द्या.
अगं तिकडे
खुश केलं.
घेतलं ना तिकडचं पण.
द्या इकडे ते ताट. दिवा लावतो.
इकडून या आरती. टाकून मी देते. त्याला वाटत खायला आहे.
नाही नाही इथून पुढे आता हे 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 बघ, हे आणलंय मी हे धर.
मी जाऊ का म्हणजे
पोळी चार. पोळी चार. एक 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 डोईला एक एक चारा. तुम्ही पलीकडून उभे राहा ना.
<laughs>
हात बी खाईन मग गहू चारा.
अग ग ग ग ग ग दमा दमा दमा.
जाम धर असं.
तुम्ही इकडे या ना थोडं टाटा बरोबर.
हा, मग काय? हा?
लय खराब झाली होती.
कोणाला? मला होय, मला काय ते ते मा मा-
ती माणसं लय भारी त्या तिथं आल्यावर कमून काय पोरं लय याड लायत्यात त्यांना.
मला ते माझ्या गळ्यात ते तुमचं कुठे गोरा? मी अं, ते गेल्या वर्षी म्हणे ना राजूल म्हणलं तीच थांब.
शबास, एकाच ठोक्यात फुटला पाय.
तुम्हाला वावळ काय धरा, तुम्हाला वावळ.
त्यांना वर्षातून एकदाच पोळ्या भेटतात आणि काय.
त्यांना लई जेवण संध्याकाळी लई जेवण त्यांना.
आता पोळ्या दिल्या ना त्यांना खायला.
एका पोळीने काय होतंय अगं?
हाय.
घरी गेल्यावर मस्त खायला.
आणि मग काय त्यांचा चारा त्यांना देणार.
तर छान असं पहा बैलपोळ्याचा सण इथं मस्त असा साजरा करण्याचं काम चालू आहे. आपला भारत हा प्रहा ताईंनो कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकरी वर्गात बैलपोळ्या या सणाला अगदी विशेष महत्त्व दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की विदर्भात सुद्धा ना हा सण आहे ना खूप छान अशा मोठ्या उत्साहाने पहा साजरा केला जातो. ग्रामीण भागात तर केलाच जातो, पण विदर्भात सुद्धा केला जातो. आता बैलपोळ्याचं ना प्रत्येक गावचं मला असं वाटतं वर्षातनं म्हणजे दोन याला बैलपोळा असतो. एक भादीपोळा असं म्हणतात. काही भागात बैलपोळ्याची हे तारीख वेगळी असते आणि काही भागात वेगळ्या याला याला म्हणजे साजरा केला जातो. असा दोनदा येतो मला असं वाटतं वर्षामध्ये. भादीपोळा वेगळा आणि हा एक इकडचा पोळा वेगळा. त्यानंतर बड्डे होता. पोळा पोळ्याचा सण छान असा साजरा केला मस्त. आणि त्यानंतर एक बड्डे होता. बड्डे कुणाचा तर श्रीमईचा बड्डे होता, सुप्रियाच्या मुलीचा. तर तिथं आम्ही गेलो आणि आपल्या हॉटेलवरतीच बड्डे होता तो. तिथे एक दीड तास आम्ही थांबलो. छान असा बड्डे पहा सेलिब्रेट सेलिब्रेशनचं काम चालू आहे मस्त इथं. आणि पहिलाच बड्डे होता तिचा. छान अशी रडतीये पण हसतीये पण, सगळं काम चालू असतं. मुलं शक्यतो पहिल्या बड्डेला रडतातच त्यांच्या. बऱ्याच ताईदादांनी आपल्या हॉटेलला व्हिजिटसुद्धा केलेली आहे आणि बऱ्याचशा अशा कमेंटसुद्धा येतात की ताई आज आम्ही तुमच्या हॉटेलला गेलतो, हे खाल्लं ते खाल्लं. कमेंट बॉक्समध्ये पण असतं आणि बऱ्याचशा
तर चला पोळ्याचं सेलिब्रेशन मस्तपैकी झालंय. आज मनीषा ताईंनी स्वयंपाक केला होता मस्तपैकी पोळ्याचा, कारण आता आम्हाला वर्षभर सण नाही करायचा. मग त्या म्हणल्या तसं तुम्हाला यावं लागत सगळ्यांना, पण आम्ही दोघी जणी आलो आणि आर्यनला आणि त्यांना घरी डबा नेऊन दिला. ध्रुवला आणले बघा सोबत मस्तपैकी. भरपूर दिवसातून आमच्या आता गप्पा झाल्यात, धिंगाणा झाला, हसी मजाक सगळं.
म्हणजे आपली खेड्यामध्ये प्रथा आहे, म्हणजे असं अं, कोणाच्या इथं कोणी वारलं तर वर्षभर म्हणजे असं स्वयंपाक दुसरे जण करून बोलवते जेवायला, आहे का नाही?
हा तर मग ते झालं सगळं. तर मनीषाताईच्या घरात आल्याच्या नंतर मला डायरेक्ट मग आमच्या लहानपणीची आठवण झाली. मी तर आल्या आल्या मनीषाताईला म्हणलं की आम्ही पण लहानपण अशाच घरामध्ये काढलेलं आहे बघा, कारण लगेच माणसाला आठवण येतीच ना. याच्यापेक्षा छोटं घर होतं मनीषाताई.
अशीच देवळी होती आपल्या देवाला पण ती वेळची आहे ना.
हा हे बघा अशीच देवघर पण असंच होतं बघा आमचं. आणि त्याच्यामध्ये चार बहीण भावंड सगळं, म्हणजे माणसाला आहे ना मोठं घर असलं ना की अपेक्षा वाटतात, म्हणजे तेवढं माणसाचं हे होतं, पण जेवढं छोटं आहे ना तेवढ्या ह्याच्यामध्ये माणूस बरोबर ऍडजस्टमेंट करतं. तर आता हा सेम असंच होतं बाई आमचं.
असंच होतं आपलं सेम असंच.
पण ते ते त्या छोट्या घरात राहण्यात जी मजा असते ना ती त्याच्यात तुम्ही किती करोडाचं घर बांधा त्याच्यात अजिबात मजा नाही. बरं आहे, बरोबर आहे का नाही मनीषा?
पुसू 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 हाल.
हो आई, खरं बोलली बघितलं ताई. एक घंटा एक घंटा पुसायलाच जातोय नुसता.
नुसतं पुशीत राहायचं मग. मग याला काय पाच मिनिटात पोछा फिरावला का झालं काम.
हा ते उगाच जुन्या म्हाताऱ्या बाया म्हणतात मोठं घर पोकळ वासान हवा जाती बसा बसा.
हा बसा बसा.
त्याच्यात असं घर असलं ना माणसाला एक दीड तासात कप झाडून पुसून साफसफाई करून मोकळं, हा
सगळं सगळं होतं, एक तासात सगळं, एक तासात सगळं होत.
तुम्ही पाच मिनिटात तर पुसून आणि झाडून होत असं.
सगळं होत.
याला कुठं आपण नीटनेटकं नाही तसे घरांना नीटनेटकच करावं लागतं ना.
लय पटक्यात होत.
लय वेळा पुसावं लागत म्हणजे आज संध्याकाळी पण कधी कधी पुसावं लागतं, एवढं खराब होतं सगळं.
लय पुसावं लागत. त्या झाडाला तो एक तास लागत असून त्या घराला.
झाडायला आणि पुसायला लय वेळ जातो
आणि मग
ओ
सगळं.
अहो हम्म.
आता आपण जेवलत तुमच्या आऊनला जेवायला.
आवडलं जेवायला काय म्हणता? आहो म्हणता काय म्हणता?
अहो नाही, मी आता अक्षय अक्षय झोपते.
अक्षीचं बाप.
आता शेतकरी म्हणणार, शेतकरी.
तुम्ही काय म्हणता?
होय.
अयो बघ, हे काय म्हणतात यांच्या मिस नवर नवरदेवाला अय, आणि ते काय म्हणतात तुम्हाला?
बर
काय
ते काय काय नावाने हाका मारतात तुम्हाला?
ते हेच म्हणतात.
अय अय असं काय अय अय?
हा तसंच म्हणतात मला ते बी.
पण काहीतरी असं नाव द्या ना, तो पण नाव द्या. अय अय काय नाही
नाव बिव नाही काही आम्हाला.
बरं चला आपण ताईला विचारू आज.
नाही बाय, मला काळी काळी म्हणतात, काळी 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 म्हणतात मला.
हा?
हा हा, लाडानी.
काळी म्हणतात का लाडानी ना?
हा हा.
हा ना.
बघा आज असतं नवरा बायकोतलं प्रेम. तेव्हा अक्षयचे बापा म्हणतात त्यांना बघा आता, आणि ते भाऊ त्यांना काळी म्हणतात बघा.
आणि यांचं इकडं I I चालू आहे, ते बी ते बी तिकडून आय.
नाही बाई, आहो म्हणावं लागत का होय म्हणून ते म्हणतात, ए, काय करते, आहो बी म्हणावं लागत का हो.
बरं जाऊन दे.
बरं जाऊ दे, तू काय म्हणती, तू काय म्हणती?
मी का आहो म्हणते, कधी काही म्हणते.
आमच्या दाजी डायरेक्ट म्हणतात भरे पांढ, अशा आवाज देऊन हाका मारतात.
आणि बरं जाऊ दे, तू काय म्हणती?
मी म्हणते अय मेजर,
होय, आलं का तिथं होय.
नाही ओ मेजर म्हणते, ओ मेजर ऐकलं का?
ओ मेजर I बी म्हणते, I बी म्हणते, आय पण म्हणते.
कधी म्हणलं का आओ आओ नाही ऐका आवाज दिला का ओ मेजर, मोठ्याने आवाज द्यायचा मग म्हणजे का रे.
ओच येतो तोंडात जास्त ओच.
हा
बनवलं वर्ण परत.
नको बाळा.
बरं चला, लय गप्पा झाल्या आता, खाल्लंय पिल्लंय.
आणि त्यांना ते त्यांना नाही आवाज दिला का मग ते लगेच म्हणतात स्वाती माती खाती आहे, स्वाती मोठ्याने आवाज दे ना.
कारण तिला मातीचा वास लय आवडतो.
हा, स्वती माती खाती आहे, बरोबर आहे ना? तीन टप्प्या.
तीन टप्प्यावर स्वाती माती खाती.
बरोबर नाव पाडलं पाहिजे राजूने नाही.
हा.
काय म्हणतो बाळा, काय म्हणतो?
याला असं आतमध्ये टाकायचंय परत आहे ना.
मनीषा ताईच्या गावाला शेंगा बघ किती काढून आणल्यात.
हा आज गावरी शेंगा तोडल्यात त्यांनी.
मी बाहेर काढलं.
हा आईकडे दे, आईकडे दे.
बघ.
चल चला आता मस्त आमच्या गप्पा झाल्या. दहा साडे दहा वाजले, दादा निघतो घरी कारण बराच वेळ झाला आता आहे ना.
आता शेंगा दाखवते ना.
मनीष शेंगा दाखव ना. शेत ताज्या ताज्या.
चिकाट काम सगळ्यात जास्त.
पिझ्झा.
तर हे बघा मस्तपैकी कवळ्या कवळ्या लुसलुशीत गावरच्या शेंगा इथं तोडून टाकल्यात. आता या मार्केटला जाऊन द्यायच्या उद्या.
हा, सकाळचं तीन वाजता.
कसा भाव आहे मनीष आता?
आता काय असन काय माहित.
हे बघा
सकाळी तीन वाजता काय निम्म्या रात्रीच न्यावं लागते तीन म्हणजे
तीन तीन वाजता रात्रीच.
पण कवळ्या टाक
मग तीन वाजता
आणि हा,
पटकन तुटू राहिल्यात बघा, टाकून आवाज येतोय आहे का.
आणि कोण घेऊन जाणार पाट तीनला मार्केटला?
नाही का, पिशवी भरून गाडी टाक.
पण हे गावरान नाही आहे ना,
नाही नाही,
कसा भाव आहे मनीष आता?
देसावळे.
आता काय तीस तीस असन काय बा, तीस पस्तीस
किती किलो असते ना?
किती असेल ग? मला नाही माहित. दोन्ही पिशव्या भरात
दिवस
तर आता मला हे म्हणायचंय का मनीषा ताईंनी रेसिपी पण सांगितली, म्हणल्या पाणी बिनी काय टाकायचं नाही. ज्या गावरान शेंगा असतात आपल्या, ज्या आपण पहिले भेटायचं त्याला चव लय राहायची का सुनील ताई, लय भार लागायच्या.
ते ते शेंगा लय भारी लागायच्या पहिल्या.
पण याला आहे ना
आणि याला आहे ना फक्त तेलात मिठातच शिजायच्या अशा तेला मिठात,
एवढीच राहते ती शेंगा बी गावरान.
हा पाणी नाही टाकायचं, वाफेवरती शिज शिजवायच्या, ते पण सांगत आहेत त्या बघा रेसिपी पण.
पाणीच नाही टाकायचं. हा, ते लय भारी लागायच्या. करून बघ ना, मी म्हणून तुला देते का आता तू न्यायला नको लय शेंगा तुम्ही.
आता वीस किलो
नको लय आहेत शेंगा पहिले जग सुनीता ताईंनी त्या दिवशीच भाजीपाला दिला होता, काय कोथंबीर अजून घेवड्या शेंगा काय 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 त्याच्यातल्या अर्ध्या पडल्यात.
मला
आणि काय नाही आता लागल्यावर मागून नेईन मी तुम्हाला.
बर बर, पण दोघांचे
आणि वीस वीस किलो शेंगा दिवस गेलाय तोडायला, भाव वीस वीस रुपये ना, तीस रुपये काय नाही ना भाव करी.
दोघांचे हा तीस रुपये. हा,
हम्म मग तेच ना, मेहनत जास्त
जाऊ दे मग आता शेतकऱ्याचं याच्यातच मरण आहे, शेतकऱ्याचं मरण याच्यातच आहे.
हा कष्ट जास्त आणि इन्कम कमी असं झाले.
नाही लय कष्ट करायचे. हम्म, करावं तर लागणार आहे.
पण काय करता, केल्याशिवाय गत्यंतर नाही.
भाग नाही ना केल्याशिवाय आता काही
मग
हम्म चला आता चला जायचं का नाही?
करावंच लागणार.
अकरा वाजले अकरा, घड्याळ बघता का वर?
खतरू.
उठा मग चला आता निघा कडा कडा.
त्या ध्रुवाचे नुसते फुगा फुग्याचं चाललंय आता.
बाय बाय करा त्यांना.
हम्म चला चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात.
बाय.
आमचा छोटासा मस्त असं सेलिब्रेशन झालं आज पोळ्याचं. तर जसं की दरवेळेस आहे ना आमचं पोळा चांगला आपल्या वस्तीवरती गाजावाजामध्ये ढोल ता चांगल्या याच्यात वाजत गाजत पोळा साजरा होतो. पण या वर्षी जरा शांत शांतच आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यांना धन्यवाद.
तुम्हाला बाय बाय.
Bye bye.
Bye.